लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
नदीकाठच्या गावातील ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे पाटबंधारे विभागाचे आवाहन. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी कमी होत असली तरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये व मुक्त पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असताना पाण्याचा येवा वाढल्यामुळे कोयना व इतर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने कृष्णा नदीचे आयर्विन पूल येथे पाणी पातळीमध्ये अंदाजे एक ते दोन फूट वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील ग्रामस्थ, शेतकरी यांनी सतर्क राहावे असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. दिनांक तीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता कृष्णा नदीची आयर्विन पूल येथे पाणी पातळी अडतीस फूट सहा इंच इतकी आहे. कोयना धरणातून बेचाळीस हजार शंभर, धोम धरणातून चारशे पस्तीस, कणेर धरणातून चार हजार सहाशे बावीस, उरमोडी धरणातून पाचशे, तारळी धरणातून तीन हजार पाचशे सव्वीस व वारणा धरणातून आठ हजार ब्याण्णव क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. वेळोवेळी अद्ययावत माहितीचे निवेदन देण्यात येईल. अधिक माहितीसाठी सांगली पाटबंधारे विभागाच्या पूर नियंत्रण कक्षातील शून्य दोनशे तेहतीस दोन तीस अठरा वीस, दोन तीस एकोणतीस पंचवीस या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांनी केले आहे.